आले. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 6 पळतोय, ज्या 6 मध्ये 7 गाड्या आहेत. कोण होणार सहावा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी अटी आणि तटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि लढत झाली, लढत झाली. आड्याल होते सागर शेठ भोईर, विशाल शेठ भोईर आणि पाड्याल होते रवी शेठ पाटील अंबरनाथकर. दोघात लढत झाले. निकाल गेला कॅमेराकडं. सेमी फायनल 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी विनायक शेठ तेंडुलकर 8222 सरकार.